जर एखाद्याला मोक्ष मिळवायचा असेल तर त्यासाठी किती तपश्चर्या, किती उपवास, किती व्रत लागतील असं तुम्हाला वाटतं? पण संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, क्षणभर जरी तुम्ही भगवंताच्या द्वारी उभा राहिलात तरी तुम्हाला चारही मुक्ती मिळून जातील. इतका मोठा वरदान केवळ एका क्षणात? हो, कारण हे आहे हरिनामाचं सामर्थ्य. आज आपण बघणार आहोत हरिपाठातील पहिल्या अभंगाचं असंच एक गूढ, सखोल आणि आजच्या जीवनाशी संबंधित अर्थविवेचन. तर मंडळींनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ, कथा, अभंग हे लवकरात लवकर मिळत राहतील. आणि हो, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर चला मंडळींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. आता या ठिकाणी आपण शब्दशः अर्थ बघूया. पहिला, देवाचिये द्वारी, देवाच्या दरवाजापाशी किंवा देवासमोर, उभा क्षणभरी, क्षणभर सुद्धा उभा राहिला, तेने मुक्तिचारी साधियेल्या, मुक्तिचारी साधियेल्या, त्याला चारही प्रकारच्या मुक्ती प्राप्त होतात. आता आपण याचा सखोल अर्थ बघूया. या ओळीत देवाचं दार ही प्रतिमा आहे, पण ते केवळ मंदिराचा दरवाजा नव्हे. देवाचं द्वार म्हणजे परमेश्वराच्या कृपेचा प्रवेश बिंदू, जिथून आपल्याला भगवंताशी नाते जोडता येतं. ते दार म्हणजे हरिनाम स्मरण, शरणागत भाव आणि भक्ती भावना. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की क्षणभर सुद्धा जर कोणी या दारी उभा राहिला, म्हणजे मन, शरीर आणि भावना यासह भगवंताच्या सानिध्यात राहण्याची इच्छा ठेवली, तर त्याला चारही मुक्ती सहज प्राप्त होतात.
आता या चार मुक्ती म्हणजे काय? तर पहिली आहे सालोक्य. सालोक्य म्हणजे भगवंताच्या लोकात, वैकुंठात राहता येणं. दुसरी आहे सामिप्य, भगवंताच्या जवळ राहता येणं किंवा जवळ असणं. सारूप्य, भगवंतासारखं रूप प्राप्त करणं. आणि चौथी आहे सायुज्य, भगवंतात विलीन होणं किंवा मोक्ष प्राप्ती होणं. हे सर्व सिद्ध साधकांनी कठोर तपाने, यज्ञांनी, योगांनी जे प्राप्त केलं तेच एक सामान्य भक्त हरिनामाच्या माध्यमातून सहज साध्य करू शकतो. असा क्रांतिकारी विचार या ओळीत आहे. क्षणभर हा शब्द फक्त कालमर्यादेचा निर्देश करत नाही. ज्ञानेश्वर महाराज या क्षणामध्ये पूर्णतः अनुभवतात. ते क्षणभर उभं राहणं म्हणजे चित्त एकाग्र करून भगवंतावर मन केंद्रित करणं, मनाचा अहंकार विसरून सेवकत्व स्वीकारणं, मीपणाच्या आड येणाऱ्या गोष्टी विसरणं. आणि म्हणूनच क्षणभर म्हणजे काही सेकंद नव्हे, तर आत्मा भगवंताशी तादात्म्य पावण्याचा क्षण आहे. hari mukhe mhana, hari mukhe mhana, पुण्याची गणना कोण करी. याचा शब्दशः अर्थ, hari mukhe mhana, मुखाने हरी असं म्हणा, हरी नाम घ्या, पुण्याची गणना कोण करी. त्यातून होणारं पुण्य कोण मोजू शकेल बरं? ज्ञानेश्वर महाराजांनी इथे द्विरुक्ती वापरली आहे. hari mukhe mhana दोनदा येतं. या मागे आहे आग्रह, प्रेम, जागृती. ते आपल्याला जणू म्हणत आहेत, माझं ऐका, फक्त हरिनाम म्हणा. पुन्हा सांगतो तुम्हाला, हरिनाम म्हणा. हे हरिनाम एवढं शक्तिशाली आहे की त्यातून निर्माण होणारं पुण्य अगणित आहे. त्याची मोजणी कोणतंही मोजमाप या ठिकाणी करू शकत नाही, ना शास्त्र, ना गणित, ना ऋषीमुनी. आजचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण सतत मोबाईल, टीव्ही, सोशल मीडिया यामध्ये गुंतलेल्या मनाला जर हरिनामाचं व्यसन लागलं तर त्याचं जीवन बदलू शकतं. ऑफिस, किचन, गाडी, ट्रेन, कुठेही तुम्ही हरिनाम घेऊ शकता. तेच पुण्य मिळवण्याचं साधन आहे.
आता या ठिकाणी ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय hari mukhe mhana hari mukhe mhana, तर यामध्ये दोनदा का सांगितलंय की जसं या ठिकाणी आपण शब्दशः अर्थामध्ये सांगितलंय की हा एक आग्रह आहे, प्रेमाखातीर सांगितलंय. आता ज्यावेळी तुम्ही एखाद्याला समजून सांगता एखादी महत्वाची गोष्ट, तर बऱ्याचदा आपण तो शब्द दोनदा दोनदा वापरतो. जसं एखाद्याला महत्वाचं काहीतरी सांगताय तर तो जो शब्द आहे महत्वाचा तो तुम्ही दोनदा वापरता. हे बघ नीट आहे का, लक्षात घे, अशा पद्धतीने. तर तेच या ठिकाणी माऊलींनी सांगितलंय, hari mukhe mhana hari mukhe mhana. यानंतर असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. असोनी संसारी म्हणजे संसारात असूनही, जिव्हे वेगू करी, जिव्हा म्हणजे जीभ, जिभेला हरिनामाचा वेग म्हणजे व्यसन, सवय लावायची. वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र हात वर करून हेच सांगत आहे. ज्ञानेश्वर महाराज एक अत्यंत लोकहितकारी विचार या ठिकाणी मांडताय. तुम्ही संसारात राहा, आपली पत्नी, मुलं, घर, जबाबदाऱ्या सांभाळा, पण तुमची जीभ भगवंताच्या नामाने ओथंबलेली असावी. आजकाल अनेकांना वाटतं संत व्हायचं असेल तर सर्व काही सोडावं लागतं, पण ही संकल्पना चुकीची आहे. ज्ञानेश्वर महाराज वेदशास्त्रांचा आधार देऊन सांगतात, तुम्ही गृहस्थ असाल तरी हरिनाम स्मरण करणं म्हणजेच मोक्ष मार्ग मार्गावरचा पहिला टप्पा आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. व्यासाचिया खुने म्हणजे व्यास महाराजांच्या ग्रंथातून घेतलेले प्रमाण. द्वारकेचा राणा, द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण. पांडवा घरी, पांडवांच्या घरी त्याचा वावर होता. म्हणून ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानेश्वर महाराज आपली भूमिका सिद्ध करताना प्रमाण म्हणून व्यासांचा दाखला देतात, म्हणजे महाभारत. पांडवांना हरिनाम, भक्ती, धर्म, प्रेम या गोष्टीत नितांत श्रद्धा होती. त्यांचं चित्त पवित्र आणि नम्र होतं आणि त्याचमुळे श्रीकृष्ण स्वतः त्यांच्या सारथ्याची भूमिका स्वीकारतो. जो भगवंत विश्वाचा स्वामी आहे तो भक्ताच्या घरी सेवकासारखा येतो, राहतो. हीच हरिनामाची ताकद आहे.
तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या ओवींचा, या अभंगां अभंगाचा भावार्थ बघितला. आता यामध्ये आपल्याला जो संदेश मिळालाय पहिल्या ओवीमध्ये, तो म्हणजे देवाच्या दारी क्षणभर उभा राहणं म्हणजेच मोक्षाचं द्वार उघडणं. त्यामुळे आजपासूनच आपल्याला नामस्मरण सुरू करायचंय, रामकृष्ण हरी म्हणायचंय. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचंय. किंवा स्वतःला एक सवय तरी लावा, जर आपण कोणाला बघतोय, भेटतोय, हाय हॅलो करण्या अगोदर आपण राम राम घालावा, राम राम म्हणावं, ही तरी निदान सवय लावावी. हरिनाम मुखानं घ्या, त्यातून अनंत पुण्य मिळतं. यानंतर संसारात राहूनही जिभेला हरिनामाचा वेग लावता येतो, तेच वेदशास्त्र सांगतं. आता या ठिकाणी बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणतो देवदेव करा, पण आपण जर एखाद्याला सांगितलं किंवा एखाद्याने आपल्याला सांगितलं, जर तरुण मंडळी असेल तर ती म्हणतात आमचं काय वय आहे का देवदेव करायचं, आम्हाला खूप टाइम आहे, म्हातारा झाल्यावर बघताय. अहो, हीच खरी वेळ आहे ज्यामध्ये आपण भगवंताला शरण जाऊ शकतो, त्याचं नामस्मरण करू शकतो. आणि असं नाही ना की आपण मंदिरातच बसून राहायचंय किंवा जंगलात जायचंय. भगवंताला प्राप्त करण्यासाठी आपल्याला कोणताही यज्ञ किंवा जंगलामध्ये जाण्याची गरज नाही आहे किंवा मंदिरातच बसून राहा असं पण नाही आहे. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, तुम्ही फक्त हरिनाम मुखामध्ये राहू द्या, तो तुमच्यासाठी मोक्ष प्राप्तीचा मार्ग आहे. पांडवांनी हरिनाम व भक्ती केल्यामुळे श्रीकृष्ण त्यांच्या घरी आला, त्यांच्या घरी राहिला, त्यांच्या सोबत राहिला. अहो एवढंच नव्हे तर त्यांचा सारथी सुद्धा झाला. मंडळींनो, या हरिपाठाच्या पहिल्या अभंगाचा जर आपण भावार्थ बघितला, निरूपण ऐकलं, तर याचा आपल्या सध्याच्या आयुष्यासोबत आपण याला कसं जोडू शकतो आणि कशा पद्धतीने या अभंगाचा फायदा आपल्या स्वतःसाठी करून घेऊ शकतो. तर मंडळींनो, मोक्ष, शांती, समाधान यासाठी जंगले गाठायची गरज नाही. जसं मी अगोदर सांगितलं की जंगलामध्ये जाण्याची गरज नाही. तुमच्या घरात, जीवनात, व्यवहारात जर हरिनाम आहे तर तुम्ही मोक्षाच्या मार्गावर आहात. या अभंगात ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की हरिनामाचं सामर्थ्य काळा पलीकडचं आहे, ते स्वयंसिद्ध आहे.
आणि म्हणूनच तुम्ही आजपासूनच हरिनाम घ्यायला सुरुवात करा. हरिनाम घेतल्यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्ती जी आहे ही लवकरात लवकर होते. सुख, शांती, समाधान, मनशांती पाहिजे असेल तर हरिनाम गरजेचं आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा, हरिपाठातील पहिल्या अभंगाचा भावार्थ निरूपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला अजून मेहनत करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि असेच नवीन व्हिडिओ, नवीन प्रयत्न आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.